हा? काय झालं? काय होतंय? काय झालं काय? अनिता, अनिता, अरे अरे अगं अनिता,
विनय, विनय, ह्याला इथून हलवायला पाहिजे, ताबडतोब ह्याला इथून हलवायला पाहिजे.
अगं अगं पण
अहो, ह्याला हलवायला पाहिजे, बोलत बसायची वेळ नाही. वास्तविक हे काम तुम्ही करायला हवं होतं, पण हिंमत कुठे आहे अंगात, म्हणून मला करावं लागलं. चला चला, या तर याला हलवूया इथून.
म्हणजे ह्याला मारायचा प्लॅन तू अगोदरच केला होता?
Yes of course, सगळा प्लॅन मी आधीच करून ठेवला होता, म्हणून तर सगळ्या नोकरांना सुट्टी देऊन टाकली. आणि आणि हे प्रेत गाडण्यासाठी एक मोठा खड्डा करून ठेवलाय आपल्या बागेत, त्याच्यावर गुलाबाची कलम लावली की बस.
मला तर ना खरं काही कळेनासच झालं.
तुम्हाला काही करायची गरज पण नाही, मी सांगते तसं करा. हलवा, ऐका, त्याची खिसे तपासा आधी, तपासा लवकर, क्विक क्विक.
हो, हे लायसन्स.
हा, आणि काय ऐका बघा, आणि काय ऐका बघा,
फोन.
त्याची टॅक्सी, टॅक्सी त्याची, तिचं काय, तिचं काय करायचं?
अरे तिचं काय करायचं?
ऐका ऐका, ती टॅक्सी त्याची नेऊन आता खाडीवर उभी करा. आता तिथं फारशी गर्दी नसते. आणि ह्या ह्या वस्तू सगळ्या खाडीत फेकून द्या. मी पाठीमागून आपली गाडी घेऊन येते, त्यातनं आपण परत येऊ. पोलिसांना वाटेल टॅक्सीवाल्यानं आत्महत्या केली म्हणून.
अगं पण त्याचं प्रेत.
अहो, सगळ्या आत्महत्येची प्रेतं मिळतातच असं नाही, वाहूनही जातात. अहो, तुम्ही बोलत बसू नका. ही ही सगळी सगळी वस्तू ताब्यात घ्या आधी आणि खाडीत टाका. आणि एक उपकार करा, तुमचं काही त्या टॅक्सीत ठेवू नका. आलं लक्षात? चला, यातून हलवायला पाहिजे याला इथून. चला चला जरा.
हा,
घाबरताय काय? घ्या फोन, घ्या फोन घ्या. Be normal, be normal. तुम्ही फोन घ्या, मी दोन मिनिटात आले, दोन मिनिटात आले. ठीक आहे.
Hello, Vinay Kumar here.
Suni
Hello, Vinay Kumar बोलतोय. Who is there?
Suni Sunita.
हा, सुनीता.
गुमनाम है कोई, बदनाम है कोई.
अरे कोण कोण बोलतोय?
सुनी सुनीता सुनीता.
कोण गाणं म्हणतोय?
ओळखलं नाही तुम्ही? सुनीता.